नवरदेवाला जावयाला भत्ता दिला जातो की तुम्ही आमच्या मुलीला सांभाळता आहे आणि सहन करताय, म्हणून सहन शक्ती वाढण्यासाठी तो एक भत्ता दिला जातो.
भत्ता दिला जातो. हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आज आम्हाला जायचंय सगळ्यांना बाहेर, त्यामुळे सगळेजण आलेले आहे.
नाही मग तुम्ही केव्हा याल रे? आणि लगेच या घरी आले की
शंभू शंभू डोसा इडलीचा शंभूचा रील पाहताय सगळेजण. सो गाईस चला भाजी करायची आणि आज करणार आहे मी छोटे छोटे कांद्यांची भाजी. पोळ्या करून झालेली आहे, आता फक्त या कांद्यांची मसाल्याची भाजी राहिली आहे. आणि आज सकाळी केली होती इडली वगैरे. आणि चला भाजी करूयात, मग मला तयारी करायची आहे. आपली भाजी होते आणि चला चला कढीपत्ता घेऊन घ्या सोबत. सगळेजण चालले आता रवी गुरुजींकडे. Bye bye. हो ना हो, चला जाऊन या. हो जाऊन या. हो हो गाडीवर आणतो तो म्हणे मी. हो, छोटू आणि मी घरी आहे, बाकी सगळेजण चालले. गाईज आता मला जायचं आहे वास्तुशांतीच्या ठिकाणी. आ, घरातले सगळेजण गेलेले आहेत आणि आज येणार आहे माझ्या आई पप्पा, त्यामुळे स्वयंपाक अर्धा तयार झालेला आहे घरी, कारण त्यांची जरा गाडी यायला उशीर आहे. आणि चला आता मी जाते.
नाही अजून, नाही नाही पूजा केली पण
तू केली पाण्याला पूजा? मी तिथे सत्यनारायण भगवान या साईडला आजीकडच्याच आहे. आम्ही इथे बसलेलो आहोत. स्वप्नील दादा, त्यानंतर कल्पना काकू, मोठी काकू आणि हे सगळेजण त्या साईडला बसले आहे आमच्याकडे. आता मी आणि हा राहिले, आम्ही बसतो. पप्पा जेवण झालंय, आता आम्ही घरी जायला निघालोय. अगदी जवळच आहे, त्यामुळे काय लगेच पायी पायी घरी. काकू वगैरे सगळेजण घरी आले आहेत.
आणि आमचे सासू सासरे येत आहेत, काजलचे आई पप्पा, त्यांना घ्यायला जायचं मला स्टेशनवर.
अहो बाई, जा जा जा
सरक सरक गादीच पाहिजे त्याला.
सरका.
मानेला हिसका बसेल.
आहो काकू, आज हे आता हे नवीन शिकलाय कुलांटी खायचं. कशी सरक ना तू, चटई टाकू दे.
खेळू दे, खेळू दे.
नाही पायात पाय अडकेल ना. हा करा कसं. अरे धबक करा पडला. शंभू काय झालं सांग, कसा उंदीर पळाला?
उंदीर पळाला का?
आ उंदीर पळाला.
तो हात कुठे धावतो उंदीर पळाला इथून.
माझी कंबरपाट हे होऊन गेली कालपासून आज सात
शंभू दाखव कुलांटी कशी खाऊन करून दाखवता, खाऊन दाखव कुलांटी. हा हे बघा शंभू कुलांटी खाणार आहे कसं नीट.
सागर वगैरे म्हटलं.
आई पप्पा पण आले माझे. अंकुर गेला होता त्यांना घ्यायला. आ नानी आली, नानी नानी आणि तो ना जा सांगू नये नानी आली म्हणा घरात. हो तो सोडून देतोय म्हणे, थांबा चला
या welcome.
दाखवा.
काय काय करायला होतं ते.
बसा.
बसा बाबा, इकडे बसा, इथे बसा किंवा खुर्चीवर.
नहीं नहीं,
चला या.
नहीं, दो दो खिड़की चाबी रहती है, उसके पास अलग है, मेरे पास अलग है.
दोन चाबी, एक माझी माझ्याच आहे.
हे पाय हे चाललेलं आहे.
तिसरी चावी आणखीन एक घरी आहे. आम्ही वेगवेगळ्या ठेवतो.
झाकू नको, झाकतोस तू काही.
हा.
शंभू
शंभू शंभू
अरे हा, अरे हो, सुखी राहा बेटा.
शंभू शंभू.
बाबा बाबा
अरे बाबा,
हा ना ना करू घ्या सगळ्यांना.
परत परत विषय
ही आजी
माझीच पाय दाखवते मी.
काढतोय मी.
ही आजी
पाय बघ माझे.
रत्नाचा फोन आला होता.
काकू साडीवर करा.
नानी नानी
काल कल्पना काकूने साडी सरकवली नाही, तो सरकवता. अरे मला नमस्कार करायचा आहे आजी, साडीवर करा.
मी आधीच हे का आज वर करून घेतली.
आधीच आला अलर्ट राहायचं. चला कल्पना काकू सदोतीस वर्ष झाले लग्नाला. छोटू गाडीत जातोय का सोडायला तू? सगळे चालले मग. छोटू चालला का? या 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 चला. थांब, तिने येते, नानी नाही उठत आहे.
नानी नाही येत आहे, नानी नाही.
तू सोडायला जातोय का सगळ्यांना?
चला येतो मग.
हा हा तो चालला.
चल ये ना.
काकू काकू थांबा काकू, त्याला जाऊ द्या,
तो जाईल तो. त्याला जाऊ द्या, त्याला जाऊ द्या.
तो गाईवाला आहे. बसतोय. आजीला बसू दे ना आधी.
त्याला बसू दे.
नाही नाही मग तो उठत नाही ना. <laughs>
बरण्या नाही बाटल्या बाटल्या
बाकीच्या बाकीच्या
म्हणजे बरणी पुढे बाटल्या मागे का?
चला. हो शंभू बाय.
इकडे बघ आईकडे. Bye bye
हो चला आता बाबा काका कल्पना काकू सगळे बसतात ते.
bye bye.
चलो बाय बाय. स्वप्नील काका आमच्या पायी पायीच गेलाय. बोल.
गाडी चालू होऊन जाईल ना.
हा
काय नाही काय नाही, याला सोडून येतो.
आवाज, हा ये ये आवाज दिलास ना, म्हटलं काय.
नाही म्हणून आम्ही आता गाडीतच बसतो.
हम्म, चला चला, बाय बाय बाय.
बाय.
हो, या या, चला बाय.
बाटल्या चिप बसून गेल्या.
<laughs> आ?
आम्ही वाटेत घेऊन खाऊ.
काय साखर बंद आहे आपली?
साखर बंद आहे, लाडू चालू आहे.
अरे, त्याच्या समोर त्याच्या समोर नको घेऊ, कारण काय त्याला.
नाही नाही, त्याला नाही देणार, त्याला देणार.
हं. हे बा, शंभूसाठी काय आणलं? नानी आली आहे, नाना आले, सो यांचं जेवण झाले. आता आम्ही बसलोय.
ते काढावं लागेल प्लॅस्टिक आणि
हा, आणि ते काढून देतो आजोबा म्हणे मी.
ये डब्बा बाहर, ये डब्बे में के ले लो, वो रहने दे तो आज दूसरे।
हा.
हा.
वही तुमके तुम तुम्हारे लिए तुम्हारे नसीब में नहीं है लड्डू.
नहीं
अरे मटेरियल आला ना, त्याचा आम्ही बर्फा करून खाऊ.
हाँ.
नहीं, ये उसमें के देती हूँ वाला मैं उसको तोड़ना।
वाह, नहीं देख ना, वा.
असं काय त्याला काय होतं?
ये इसमें के ले लो.
हे कोणाला द्यायला आणले?
सोनू मावशी असेल ते.
हा, मग ते द्या तिथे.
हाँ तो
आम्ही आम्ही खाऊन चमचे नाही, काय प्रॉब्लेम नाही.
अगो बाई, किती ऍडजस्टेबल माणूस आहेस रे तू.
ये ले लो ना अभी तो कुछ
हा.
असं माझ्या आईसमोर दाखवतोस तू की मी किती ऍडजस्टेबल आहे.
थोड़ा मैं तू
मला दे रे.
जोड़ हुआ ना,
हम्म, चांगले.
उसको बांध दूंगी मैं. ये इसमें ना बाटल बीटल रखने को ढक दिया.
आपा सरक, त्याला ट्रक खेळायची आहे.
ये रख दे बेटा,
उठाल उठाल लवकर उठाला. बिस्किट
ये डब्बा रखने में
आ, उद्या खाऊ बेटा, उद्या खाऊ आपण.
शंभू, हे काय? थांब, हे काय?
ये
थांब, हे काय?
इसको कल बांध लेंगे बेटा.
आवाज आला आबूचा.
काय बघ, गाडी आली गाडी.
मामा ने मामा ने ट्रक ही पसंद किया.
मामाने गाडी ही घातली घेतली.
ये मुंगी देख यहाँ, ये उठा
अरे राम, हा रुक रुक.
हा, ते बॅग.
बेटा, ये वहाँ निकाला स्टेरिंग,
अरे बा,
स्टेरिंग काढून टाकलं त्याच्यावर.
अ पुसक पुसक. हा चालो चालो बेटा,
वहाँ लगाएंगे और फिर से.
एक एक पाच वेळा येतो.
जाऊ दे, काढू दे.
हम्म, इसलिए अभी ऐसी लाई.
चला. काल ना त्याच्या मामाने जत्रा होती ना तेव्हा घेऊन ठेवली आहे.
तुमच्या दारापुढेच असते का जत्रा?
हा,
हा, तिथं दोन दिवसाची आहे.
मेन रोडला.
वो नहीं क्या हिंद मेडिकल,
हम्म.
हा, तिथून पुढे नदी आहे.
बस वहीं पे वहां तक के बहुत है.
हं, हा, तर नदीमध्ये मंदिर आहे.
नदीमध्ये
हा हा.
भैरव भैरव
भैरव बाबाचं मंदिर आहे.
काळ भैरव.
नाही,
नाही, भैरवनाथ.
भैरव है, भैरव
भैरवनाथ वेगळं का आणि काळ भैरव वेगळं.
भैरवनाथ की यात्रा.
भैरवनाथाची यात्रा होती,
दोन दिवसाची यात्रा राहते.
बेटा ये डब्बा रख दे
तीन दिवस होती ना.
दोन दिवसाची राहते, पण एक दिवस अगोदरपासून लोक जातात ना.
तीन दिन की थी.
हा हम्म.
बाकी सब आता
थांब रे.
अगं बाई आप- हा हे बघ शंभू.
तिथं असंच स्पीड आहे पण ती
नहीं, वो ऐसी थोड़ी स्टेरिंग नहीं है.
अरे जा घेऊन ये, घेऊन ये.
तर डोकं उठवेल तो आपलं.
उठव दे.
शंभू
ये लगाने का बता रहा वो
स्टेअरिंग लावून दे. आप्पा सार आप्पाच्या गाडीला कसं स्टेअरिंग आहे, लावून दे रे.
कुठे होतं रे?
ये
त्या साईडला आहे ना छिद्र दिसलं का?
थांब रे.
थोडे चाक आहे ना, ज- जाम आहे असं वाटतं मला.
जाम नहीं
झालं तर काय काय चालू नाही.
वो क्या रखने वाला अभी
दो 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 दिन वो.
नहीं.
हा अरे ठो वा
कुठे कुठे ठोस मार.
ढकल भैया तिथून ढकल.
ढकल.
पिवळी तुझी गाडी कशी ढकलतो ती, ढकल.
हा, ढकल.
वा मस्त.
आता मी ढकलतो. सरक सरक सरक.
सरक हो मागे, पप्पा ढकलतो म्हणे.
माझ्या इकडे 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 उभा राहा.
ठो शंभू मजा आली. सुनेचे कोणी लाड करतं का? काही करत नाही कोणी लाड. आणि शंभूसाठी गाडी आलेली आहे, नातवासाठी, त्यानंतर बिस्किट पुडा आलाय आणि जावयासाठी लाडू. त्या आता दाबल्या गेल्या. आई म्हणे मी उद्या बांधून देईन. आणि आल्या आल्या आईने आधी लाडू देऊ नाही दिला की खाऊन घ्या तुम्ही, तुम्हाला उद्याचं कोणी पाहिलं कोणी पाहिलं पेक्षा उद्या तर खाच, हे सगळे तुमच्यासाठीचे, पण आत्ता पण खा. आणि चिवडा पण आणलाय. असे लाड आहे ना सासरी सुनेचे पण झाले पाहिजे की तुझ्यासाठी हे आणलंय, तुझ्यासाठी ते आणलंय. आता कसं असतं याला आप्पा याच्यावरती तुम्हाला काय उत्तर दिल ते ऐका तुम्ही.
याला सर्दी आली पाहिजे.
आप्पा
थांब रे.
भरपाई भत्त्याचं काय म्हणणं आहे तुझं? भत्ता मिळालाय तुला आज.
म्हणून तो भत्ता तो आता तो भरपाई भत्ता खावा लागेल ना. सरक आहे.
हा फ्युअल टँक खाने काढलंय शंभूने, त्याच्यात शंभूला वाटतं आपल्याला डिझेल भरायचंय की काय. एक एक पार्ट लवकरच मोकळे होतील असं मला वाटतंय.
टॅक्सी ती बघ, बॉम्बे सर्व्हिस टॅक्सी. हा काय हे इकडे बघ, टॅक्सी
हो टॅक्सी येल्लो कलरची असते ती.
टॅक्सी. पोलीस कार कशी असते? पोलीस कार.
हा हा.
हा असं फिरव.
<laughs>
Police car.
आपा भत्त्याचं काय म्हणणं आहे तुझं?
वो बार बार नहीं
भत्ता,
भत्त्याबद्दल सांगू असं काही?
हा भत्ता मिळाला ना तुला?
भत्ता म्हणजे काय असतं की नवरदेवाला जावयाला भत्ता दिला जातो की तुम्ही आमच्या मुलीला सांभाळता आहे आणि सहन करताय, म्हणून सहनशक्ती वाढण्यासाठी तो एक भत्ता दिला जातो.
भत्ता दिला जातो. वा
मुझे ऐसी छोड़नी हल्की सी.
अच्छी गाडी आहे. चला शंभूराजे तर आपले रमून गेले आता खेळण्यामध्ये. टीव्हीवर आम्ही आता आमच्यासाठी लावलेला आहे तारक मेहता. सो गाईज हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.